आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
भाजपचे ज्येष्ठ नेते व दिंडोरी तालुक्यातील मोहाडी गावचे भूमिपुत्र बापूसाहेब विनायक पाटील यांना नुकताच लोकमत या वृत्तसमूहाच्या वतीनं लोकनेता हा पुरस्कार देण्यात आला. पिंपळगाव बसवंत शहर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये समाजकारण राजकारण करताना विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी बापू पाटील हे नेहमीच अग्रस्थानी राहिलेत. सामाजिक चळवळीत केलेल्या या कामाची पावती म्हणून लोकमत समूहातर्फे हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. मूळची जन्मभूमी असणाऱ्या मोहाडी गावच्या वतीनं बापूसाहेब पाटील यांचा जाधव परिवार आणि ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी अनेक आठवणींना उजाळा देत बापूसाहेब पाटील यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद होतोय की बालपणापासून एक चळवळीतला कार्यकर्ता या ठिकाणी चळवळ उभी करतो आणि त्या चळवळीला या ठिकाणी कुठला तरी समाज माध्यम त्या ठिकाणी नोंद घेते आणि नोंद घेऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो काही नोंद घेणारा समाज माध्यम आहे ते म्हणजे आजकाल भरपूर तुषारभाऊ चॅनल आले, यूट्यूब चॅनल आले किंवा वेगवेगळे वृत्तपत्र आले. देशातील एक राजकीय सामाजिक जडणघडणीतील लोकमत हा समूह आणि त्या समूहाने बापू पाटलांना जो काही लोकनेता हा पुरस्कार दिला, निश्चितच तो गौरवास्पद आहे की लोकांना काही जमलं नाही का मग राजकारणात येतात, समाजकारणात येतात आणि असे समाजसेवक गल्लोबरी दारोदारी खूप झाले आहेत की कुठला तरी अर्ज करायचा आणि जे चाललेल्या कामामध्ये तंगडी हटवायची. असे गावोगाव बघतो आणि मी गेल्या ती चाळीस वर्षापासून ती संख्या या ठिकाणी गावात किंवा आपल्या परिसरामध्ये उगे साहेब ती बघतोय. आणि बापूसाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की ते सामाजिक चळवळीमध्ये राहत असताना त्यांनी त्यांचे अनुभव स्वतः कथन केले आणि ते कथन करत असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बापू बापूसाहेबांनी सांगितलं की सामाजिक चळवळ होत असताना अडवणूक करायची नाही आणि ती जी भूमिका आहे सकारात्मक, त्या भूमिकेमुळे हा तुम्हाला मिळालेला पुरस्कार आहे. सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना संस्कृतीचा वारसा बरोबर समाज व्यवस्था पण टिकली पाहिजे आणि त्या वारसातून नेतृत्व हे घडले पाहिजे. ही चळवळ या ठिकाणी एखादा युवक सुशिक्षित म्हणजे ग्रॅज्युएशन घेऊन त्या ठिकाणी बी एड करायचं आणि बी एड करून नोकरी करायऐवजी चळवळीमध्ये यायचं. म्हणजे तीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी मला वाटतं एक चांगलं उत्कृष्ट असे शिक्षक बापूसाहेब झाले असते आणि भाऊंबरोबर ते कायम असायचे. लावून दिलं तर पण ती नोकरीला लात मारून परत या ठिकाणी आले, मला तो उद्योग करायचा नाही कारण म्हणला. आणि आज ते चांगल्या पगारावरती पण असते सुशांत भाऊ. आणि खऱ्या अर्थाने
नंतर फोन करतो, कार्यक्रम आहे.
अशा बापूसाहेबांना हा पुरस्कार मिळाला का जे विचाराने एखादा युवक त्या ठिकाणी पिछडतो आणि तो विचार या ठिकाणी ती संस्कृती ती निष्ठा ती त्या ठिकाणी घेऊन पुढे चालतो. खऱ्या अर्थाने बापूसाहेब तुम्ही त्यास पात्र आहात. आज सामाजिक चळवळीत राहत असताना निवडणूक लढायचं आणि निवडणूक लढून त्या ठिकाणी पराजय असो किंवा विजय असो हा त्या ठिकाणी मिळवायचा, परंतु हे पण करत असताना इतक्या दिवस कुठल्याही प्रकारची सत्ता नसताना त्या चळवळीत या ठिकाणी राहणं, नाही तर आजकाल अनेक नेतृत्व गावागावातून जसे पावसाळा आला का ते छत्र्या फुटत असतात असे नेतृत्व येतात आणि चळवळ उभी करतात, वेगवेगळ्या प्रकारचे सोंग त्या ठिकाणी तयार करतात आणि त्या सोंगांमधून गावाला वेगळी दिशा निर्माण करण्याचा नेहमी गावोगाव प्रयत्न चालू असतो. आणि गाव कारभारामध्ये हे असे सोंग भरपूर येतात, परंतु कुठलीही सत्ता नसताना कुठलाही स्वतःला अजून पद लावून न घेता इतक्या दिवस तीस वर्षे ती चळवळ पुढे नेणं ही एका कुठल्याही सामान्य माणूस त्या ठिकाणी ते करू शकत नाही, तो एक विचारवंतच करू शकतो. आणि ती विचाराची चळवळ तुम्ही आजपर्यंत या ठिकाणी एका पक्षाच्या मार्फत त्या ठिकाणी चालू ठेवली.
करण्यात आलेला आहे. त्याबद्दल समस्त मोहाडीकरांच्या वतीने त्यांचा इथं छोटेखानी सत्कार करण्यात येतो आहे. या सत्कार समारंभाचे अध्यक्ष आदरणीय उत्तम काका, कार्यक्रमाला खास करून उपस्थित राहिले आदरणीय प्रवीण नाना, एल टी गुरुजी, बापूसाहेबांवर प्रेम करणारे मोहाडी येथील समस्त ग्रामस्थ, त्यांचे सर्व नातेवाईक, हितचिंतक आणि बंधू आणि भगिनींनो, आताच कळमकर सरांनी बापूसाहेब यांच्या कार्याचा लेखाजोखा आपल्या पुढे मांडला, नुकताच मांडला. बापूसाहेबांबद्दल जर बोलायचं ठरलं तर बापूसाहेबांची जन्मभूमी मोहाडी आणि कर्मभूमी ही पिंपळगाव, निफाड तालुक्यातलं पिंपळगाव. पिंपळगाव म्हणजे तुम्हाला माझ्या मते तुम्हाला सर्वांना सांगायची काही गरज नाही पिंपळगाव म्हणजे काय. दुसरी पिंपळगावची व्याख्या ही महाराष्ट्रातील दुबई हे समजलं जातं पिंपळगावला माझ्या माहितीप्रमाणे. आणि सांगायचं मतलब एक अशा पिंपळगावच्या ठिकाणी किंवा निफाड सारख्या तालुक्यात आपल्या बुद्धिमत्तेचे जेवर किंवा ज्ञानाचे जेवर राजकारणात एवढं मोठं आपलं स्थान निर्माण करायचं हे सर्वसामान्याचं काम नाही किंवा एखाद्या तंगुमंगूचं ते नाही काम नाही असं मला या प्रसंगी तरी वाटतं. आणि अशाही ठिकाणी बापूसाहेबांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जेवर, आपल्या कर्तबगारीच्या जेवर त्या गावामध्ये प्रचंड मोठं आपलं स्थान क-, निर्माण केलं. पिंपळगाव किंवा निफाडची जर परिस्थिती बघितली तिथं खूप मोठमोठे दिग्गज आहे आणि त्या दिग्गजांच्या समोर टिकाव धरणे म्हणजे काही सर्वसामान्यांचं काम नाही किंवा ते काम ज्या पक्षात त्यांचं काम आहे म्हणजे तो भाजपा पक्ष आहे. माझ्या मते भाजपा पक्षाला ग्रामीण भागामध्ये तरी मी म्हणजे बापूसाहेब तुम्हाला राग नका घेऊ, गेल्या दहा बारा वर्षात एवढं काही, अ, भाजपाला म्हणजे स्थान नाही, परंतु त्या भाजपाला एवढं मोठं स्थान नाही काय एवढं मोठं स्थान जर कोणी दिलं असेल किंवा भाजपाची प्रतिमा एवढी जर कोणी उंचावली असेल तर माझ्या मते हे सर्व श्रेय बापूसाहेब आणि यांच्या टीमला दिलं तर माझ्या मते वावगं ठरणार नाही. एवढं मोठं काम भाजपाने ग्रामीण भागामध्ये बापूसाहेबांनी उभं केलंय. मागील दहा वर्षात जर बघितलं तर इकडं भाजपाला कोणी ओळ-, ओळखत नव्हतं बापूसाहेब. आणि हे सर्व तुमचं काम आहे. मी गेल्या पंधरा वर्षापासून मी तुम्हाला ओळखतोय. तुम्ही त्या पक्षाशी एकदम एकनिष्ठपणे काम करतात आणि ह्या एकनिष्ठतेचं तुमचं हे फळ आहे. या ल-, एकनिष्ठतेचा तुम्ही पक्षाप्रती असलेला तुमची एकनिष्ठता, तुम्ही संघाच्या कुशीत वाढलेले, संघाच्या मुशीत तयार केलेले आणि तुमचं हे काम बघून नुकताच लोकमत समूहाने तुम्हाला एवढा मोठा हा पुरस्कार देऊन प्रदान करण्यात आलं. लोकनेता या शब्दाची व्याख्याच अशी का लोकांसाठी केलेले काम, सर्वसामान्य माणसाने केलेले काम, म्हणून हा लोकनेता प्रदान पद तुम्हाला दिलेला आहे, पुरस्कार तुम्हाला दिलेला आहे. त्यांचं बरीच मोठी कार्य गेल्या वीस वर्षापासून पाहतो मी का ती भाजपशी एकदम एकनिष्ठ आहे आणि त्यामुळे त्यांचं वजन या भाजपा पक्षामध्ये खूप मोठ्या उंच पातळीवर गेलेलं आहे. आम्ही पण बघतोय का बरेच लोक राजकारण करतात आपल्या तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असाल, परंतु एवढी मोठी उंच भरारी तरी एवढ्या कमी वयात कमी वेळेत कुणी घेतलेली मला जिल्ह्यात तरी दिसत नाही. एवढं मोठं नाव भाजपाचं, भाजपामध्ये बापू आदरणीय बापूसाहेबांनी आपलं स्थान निर्माण केलंय.
बापू काकांचे स्नेही, आप्तइष्ट आणि आदरणीय व्यासपीठ, आज या ठिकाणी अष्टभाऊ गोपालकृष्ण मंदिरामध्ये अत्यंत चांगला असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल प्रथम मी आयोजकांचं या ठिकाणी स्वागत आपलं आभार मानतो. या ठिकाणी बापू काका, मी तर म्हणजे आता कळमकर सरांनी तर बरंचसं त्यांच्या कामाचा लेखाजोखा या ठिकाणी वाचला. मी त्या बाबतीत तर अनभिज्ञच आहे, कारण मला काही त्या बाबतीत माहीत नाही कामाची जी यादी आहे. पण ज्यावेळेस मी बघितलं का बापू काकांना लोकनेता हा लोकमत या वृत्तसंस्थेचा पुरस्कार मिळाला, त्यावरूनच लक्षात आलं का कामाची यादी खूपच मोठी असावी त्यावेळेस, कारण नेता होणं हे सोपं असतं पण लोक नेता होणं हे खूप अवघड बाब असते. बापू काकांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर मी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून पाहिलेला म्हणजे त्यांचा जो माझा काही संबंध येतो, एक सरळ मनाचा माणूस, म्हणजे यदा कदाचित एखाद्या माणसाला काम जर म्हणजे काम त्याचं नाही करता आलं तर त्याची अडवणूक न करणारा असा हा माणूस. आणि अशा या माणसाला या ठिकाणी पिंपळगावसारख्या नगरपालिकेच्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य असतील तिथल्या, किंवा त्या ठिकाणी मार्केट कमिटीचा सदस्य असतील, किंवा पक्षाच्या अनेक जबाबदाऱ्या या ठिकाणी बऱ्याचशा वर्षापासून ते पार पाडतात. कुठलीही गोष्ट करणं म्हणजे उपलब्ध वेळेचा, उपलब्ध मनुष्यबळाचा जो काही व्यवस्थितपणे वापर करून या ठिकाणी काम करण्याची जी कला असते ती त्या ठिकाणी त्यांनी अवगत केलेली आहे. आणि त्या कलेच्या याच्यातूनच या ठिकाणी अशा दुसऱ्या गावात तर मी म्हणत जरी जरी कर्मभूमी जरी तिथली असली आणि लहानपण जरी त्यांचं तिथे गेलं तरी इतकं सोपं नाही आहे. आणि आज तालुक्यात, राज्यात, नवे नवे दिल्लीमध्ये आज त्यांच्या नावाचा या ठिकाणी दबदबा आहे. आणि बापू काका कुठे गेल्यानंतर निश्चित ते कुठलंही काम जरी असेल तर ते माझ्या माहितीप्रमाणे ते करूनच आणतात. असा हा माणूस या वृत्तसंस्थेने या ठिकाणी लोकमत पुरस्कार दिला. आपल्या मोहाडीकरांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचं सहर्ष स्वागतही करतो आणि आणि अभिनंदनही करतो. तुमचा या ठिकाणी म्हणजे हा प्रवास अधिक उंच, पिंपळगाव नगराध्यक्षपद असेल किंवा आता अण्णांनी सांगितलं या ठिकाणी विधान परिषद, विधानसभा या ठिकाणी अशीच उंचवत जाऊ या ठिकाणी एवढीच गोपालकृष्ण चरणी प्रार्थना.
आणि सर्व वहिन्या <laughs> आणि तसेच सगळ्या मुली, आज इकडे जमलेले सर्व ग्रामस्थ, खूप आनंद होत आहे की आपल्या भावाचा सत्कार होत आहे. मी भाऊच म्हणेन, तो आज खूप मोठ्या पदावर आहे, तरी पण अरे तुरे <laughs> तो भाऊच आहे. जसं आत्ताच रामराव भाऊ हे देखील माझे भाऊच आहेत आणि त्यांचं वय आहे, परंतु आता पिढ्या आपलं गावच, आपला नातू पंतू सगळेच आपण आजी पण झालेली आहे तसं तर.
आताच रामराव भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अण्णा आणि काकूंचं जीवन पण आम्ही बघितलं आहे आणि त्यानंतरचा काळ देखील आम्ही स्वतःजवळून बघितला आहे. लहान असताना इंदू काकू वारल्यानंतर आईवडिलांबरोबर पिंपळगावला खूप जाणं होत असे आणि म्हणजे आईचं छत्र हरवल्यानंतर वाया न जाता सर्व जे पण मुलं होती त्यांनी सर्वांनी अण्णांचे संस्कार होते, त्यांची शिकवण होती, त्यांची शिस्त होती, त्यामुळे आपल्या आपल्या क्षेत्रात प्रत्येकाने प्रगतीच केलेली आहे. हे बघून देखील खूप आनंद होतो. आणि बापूसाहेबांचं बोलायचं तर एक शालेय जीवनापासूनच स्व राष्ट्रीय सेवक संघाचे ते कार्यकर्ते म्हणून त्यांनी म्हणजे स्वतः ते उतरले, त्यानंतर कार्यकर्ता ते भाजप नेता आणि आज एवढ्या मोठ्या लोकमत समूहाचा लोकनेते लोकनेता हा पुरस्कार मिळाला. म्हणजे आपण म्हणू शकतो की एक राष्ट्रीय सेवक संघाचा एक कार्यकर्ता ते भाजप नेता आणि भाजप नेता ते सर्वसामान्यांचा नेता, खूप मोठा हा पुरस्कार आहे. त्यामुळे बापूसाहेब म्हणजे त्यांचे खूप खूप अभिनंदन, तुम्हाला एवढा मोठा पुरस्कार मिळाला आणि त्या जाधव परिवाराच्या वतीने आणि आमच्या देखील, आता मी घुले फॅमिलीतली आहे आणि सांगायचं आहे की जसं माझी देखील जन्मभूमी महा मोहाडी आणि कर्मभूमी पण म्हणजे तसं सासरी सासर माझं पिंपळगाव आहे, कर्मभूमी पण म्हणू शकता. <laughs> आणि आता पुन्हा मोहाडी ही जन्मभूमी पुन्हा कर्मभूमी झालेली आहे, कारण मी इथं आपली वरतीच माझी शाळा भरते, आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि पुन्हा मी आपल्या लोकांमध्ये कार्य करण्यासाठी आलेली आहे. जसं बापू साहेब हे देखील जरी पिंपळगावला राहत असेल असतील परंतु नेहमी ते मोहाडी गावचाही वेळोवेळी जाधव कुटुंबासमवेत त्यांच्या मीटिंग्स होतात आणि गावासाठी आपण चांगलं काय कार्य करू शकतो यांचा विचार विनिमय ते करत असतात आणि त्यानुसार कार्य करत असतात. त्यामुळेच आज महिलांच्या सर्व महिलांच्या वतीने मला बोलायची संधी दिली.
आवाज असा येत असेल माझा. नेता या शब्दातच आहे की तो लोकांचा नेता अपेक्षित आहे, होणं अपेक्षित आहे. परंतु तरी लोकनेता का म्हटलं गेलंय किंवा आता त्यांनी वापरला शब्द लोकमतनं त्यांच्या वृत्तसमूहामुळे असेल, त्याचा सिग्निफिकन्स असा आहे की आपण बहिणाबाईंची कविता आहे माझ्यामते, आम्ही मेंढरं मेंढरं ज्यांना यावं त्यांना आम्हाला हाकलावं, अशा अशा अर्थाची.
हो कैलास कैलास भाऊ, हो कैलास भाऊ, फोन लावून बसले वरती
तर लोकांना दिशा देण्याची, फक्त आता इथं ते राजकीय क्षेत्रात असल्यामुळं नाना असतील किंवा बापू काका असतील, फक्त राजकीय सत्तेच्या
बसा. का हो, कैलास भाऊ फोन नका लावू तिथं जा. अहो तिथं जाऊन सांगा ना, इथं फोन का बरं लाव बसले.
अनुषंगानं राजकीय क्षेत्राबद्दल ते बोलले किंवा राजकीय नेतृत्वाबद्दल चर्चा सुरू आहे. मला हे आवर्जून सांगायचं आहे की सामाजिक, सांस्कृतिक, कला, साहित्य या सगळ्या घटकांना सोबत घेऊन फक्त प्रस्थापित प्रस्थापितांचं राजकारणातून काय होतंय हे आज आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघतोय. गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे अवमूल्यन झालेलं आहे हे अतिशय गंभीर आहे. आणि अशा चित्रामध्ये आपल्या गावातील आणि आपल्या परिसरातील आपल्या मागं बसलेले नेते अशा प्रकारचं उदाहरण होऊ पाहत आहेत या सगळ्या अवमूल्यनाच्या काळात, ही खरंच आश्वासक बाब आहे लोकशाहीच्या दृष्टीनं. नेता कितीही मोठा असला तरी ही लोकशाही ही लोककेंद्रीच असते, ती राहिली पाहिजे, अन्यथा या संस्था नष्ट होतात. इतर आज जर जसं आपण नेतृत्वाबद्दल बोल बोलतोय, ही एक आपली सांस्कृतिक आणि गावाची लोकांची एक धरोहर आहे जी न दिसणारी आहे पण तितकी महत्त्वाची आहे. याच्यासाठी सर्वांनी हिरिरीने प्रयत्न केले पाहिजे आणि त्याचं हे प्रतिरूप आपल्याला आपल्यासमोर बघायला मिळतंय. नानांचं आणि बापू काकांचं आणि इतर सगळे माझ्या सर्वांचे परिचय नाही, दुर्दैवानं मी स्वतः गावात बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे, त्याच्यामुळं माझ्या सगळ्यांचे परिचय नाही. पण माझं एवढंच म्हणणं की जे आपल्याला परंपरा लाभलेली आहे, आपल्या गावालाही राजकीय नेतृत्वाची परंपरा मोठी आहे, त्याच्यामुळं आपण आणि ते कसे लोक धुरीण म्हणजे जसे दीपस्तंभाप्रमाणे पूर्ण जिल्ह्याचे पूर्ण राज्याचे राजकारणात शिक्षण शिक्षण क्षेत्रात विशेषतः दीपस्तंभ बनलेले लोक आपल्या गावातून गेलेले आहेत. या सगळ्यांचा आदर्श पुढे ठेवून आणि ह्या सगळ्या अंगांचं मी जो विचार के सांगितला की राजकीयासोबतच सर्व अंगांचं उन्नती हो या दृष्टीनं आपण नेतृत्वाकडे बघितलं पाहिजे.
एक सांगतो की आता त्यांना कल्पना नाही आहे, आईवडिलांची पुण्य ही सगळी. विनू काका आणि इंदुताई यांच्या लग्नाला मी हजर होतो. तर त्यांनी फार कष्ट केलेले आहे, फार कठीण परिस्थितीमध्ये यांना बास हे केलं, शिक्षण दिलं आणि त्याचे फळं आता हे चाकत आहे. आणि त्याच्यात त्यांचं स्वतःचं कर्तृत्वसुद्धा कारणीभूत आहे. आणि मी स्वतः बी जे पीचा स्थापनेपासूनचा मेंबर आहे. आमच्या घरामध्ये चार पक्ष आहे, पण मी बी जे पीचा कट्टर आहे. तर या आपल्या सत्काराच्या निमित्ताने आणि राजकारणामध्ये त्यांनी येऊन जाधव आपल्या गावचं याचं त्याचं नाव चांगलं उंचावलं. त्याचप्रमाणे अजून भविष्यामध्ये सुद्धा आपल्या गावाचं आणि आपल्या तालुक्याचं जिल्ह्याचं सुद्धा नाव ते उंच उंचावेल प्रत्येक.
आणि एक माणूस घरातला जर पुढे गेला तर तो सगळ्यांना पुढे घेऊन जातो नंतर. त्याच्यामुळं आज सगळं त्यांच्या फॅमिलीमध्ये भावांचे किंवा सगळे एकदम वेल एज्युकेटेड सगळे मंडळी आहे आणि एक विचार एक हे आणि सगळ्याच गोष्टीचं त्यांनी खूप चांगलं हे केलेलं आहे आणि अशीच प्रगती त्यांची हो.
आदरणीय बापू काकांना लोकमत लोकनेता हा पुरस्कार प्राप्त झाला, यासाठी यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. काका हे जसे समाजासाठी झटत असतात, तसेच ते आमच्या कुटुंबातील प्रत्येक सुखदुःखात नेहमी आमच्यासोबत असतात. प्रत्येक वेळी ते शिक्षणाविषयी, अभ्यासाविषयी आम्हा मुलांना मार्गदर्शन करतात. काकांचे जीवन आम्हा लहान मुलांसाठी आदर्श आहे. काकांच्या हातून यापुढेही समाजाचे असेच असेच कार्य असेच आदर्श कार्य घडो यासाठी ग्रामदैवत का गोपाल कृष्ण व मोहोडमल्ला महाराज त्यांना उदंड यश व आयुष्य देवो हीच प्रार्थना. धन्यवाद.
विलासदाजींचा फोन आला का तुषार, आपल्या बापूसाहेबांचा उद्या गावच्या वतीने सन्मान आहे, तू त्या ठिकाणी ये. आज अतिशय धावपळ करीत या ठिकाणी जे काही तुमच्या समोर हे काही उपस्थित असलेले म्हणा किंवा आम्ही जे काही आलेलो आहे हे तुमच्या प्रेमापोटीत आलेलोच आहे, परंतु आम्हाला सर्वांना या ठिकाणी अभिमान अभिमान अभिमानास्पद अशी जी काही लोकमत समूहाने तुमचा सन्मान देऊन या ठिकाणी ती सेवा जी काही तुम्ही आजपर्यंत करीत आलेले आहात ती सेवा नुसती तुम्ही मोहाडीपुरतं मर्यादित न ठेवता पिंपळगाव सारख्या आज संपूर्ण जगातील सर्वात मोठी जी काही व्यापार व्यवस्था आहे, बाजारपेठ आहे, अशा ठिकाणी आपण जाऊन त्या ठिकाणी नुसते राहिले नाही, त्या गावची सेवा केली. आज या ठिकाणी मी येण्यापूर्वी बरेच मान्यवर या ठिकाणी आपल्याबद्दल दोन शब्द बोलले, परंतु मी या ठिकाणी जास्त न बोलता मला कवी बाणोधर यांच्या चार ओळी आठवल्या. नाना या ठिकाणी आपल्या माध्यमातून जी काही साहित्य चळवळ या गोपाळकृष्ण मंदिराच्या माध्यमातून व्याख्यानमाले व्याख्यानमालेतून होती, तर तिच्या तिच्यातूनच जे काय आम्हाला प्रेरणा मिळाली ती प्रेरणा अशी आहे, ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीचा सन्मान करतो तो सन्मान करत असताना त्या व्यक्तीच्या माध्यमातून इतरांनाही प्रेरणा मिळावी ही त्यामागची अपेक्षा असते. कवी नादो महानोर म्हणतात, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. असंच आपलं व्यक्तिमत्व बापूसाहेब आज आपल्या पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण जी काही सेवा देत आहे, मी तर खरं म्हणतो आपली फार मोठी पूर्वजांची पुण्य ह्या गावाला जे काही आदरणीय नानांचे जे काही वडील आहे यांच्या माध्यमातून जी काही पुण्याई आली तीच आपल्या आई वडिलांकडून आहे आणि त्या पुण्याईवर आपण जे काही काम करत आहात ते अतिशय अभिमानास्पद आहे. म्हणून तुम्हाला भावी आयुष्यात ज्या काही ज्या काही शुभेच्छा द्यायच्या आहेत त्या शुभेच्छा देत असताना आत्ताच पिंपळगाव नगरपालिका झाली. माझ्या याच्या अगोदर वक्त्यांनी सांगितलं का तुम्ही तिथले नगराध्यक्ष व्हावे, परंतु मी भगवंताचरणी या ठिकाणी प्रार्थना करेल आपल्या मोहाडी गावाला दोन आमदार मिळावे अशी मी मोहाड मल्हार देवस्थानाला प्रार्थना करेल. एक आमच्या शेजारी उपस्थित असलेले प्रवीण नाना आणि दुसरे आपण. आपल्या सर्वांना माहिती आहे आपला तालुका राखीव आहे, परंतु राखीव जरी असला हे जे काही दोन नेतृत्व आहे हे तालुक्यापुरते मर्यादित नाही. नानांच्या स्वरूपात असतील, बापू पाटलांच्या स्वरूपात असतील, आपण जिल्ह्याचं नेतृत्व करावं.
का आमचे लाडके काका मान माननीय श्री बापूसाहेब विनायकराव पाटील यांच्या यांना मिळालेल्या लोकमत लोकनेता पुरस्कार दोन हजार पंचवीस याबद्दल त्यांचे जाधव परिवाराकडून अभिनंदन करते. पिंपळगाव बसवंत ग्रामप ग्रामपंचायतीतील नगर परिषदेमध्ये रूपांतर करण्यासाठी पंधरा दिवस ते मुंबईमध्ये ठाण मांडून राहिले आणि नगर परिषद मंजूर करून दिली. तर नगर परिषदेच्या स्थापनेनंतर नगर परिषदेच्या सग समस्यांना ता सगळ्या समस्या त्यांनी सोडवल्या. माझी नगर मा माझी नगर परिषद माझी जबाबदारी या नावाने व्हॉट्सअप ग्रुप तयार करून नागरिकांच्या समस्या सोडवल्या. आजपर्यंत त्यांनी पाचशेहून अधिक समस्या फक्त सोशल मीडियाच्या आधारे सोडवल्या आहेत आणि न पद नसतानाही, कोणतेही पद त्यांच्याकडे नव नसतानाही त्यांनी या स समस्या सोडवल्या आणि त्यांना यात यशही प्राप्त झाले. nashik जिल्ह्यातील सर्वात मोठी महिला बाईक रॅलीमधील परंपरा काकांच्या पुढाकाराने सुरू झाली. हिंदू धर्माच्या अन्याय अत्याचार होत असेल तर त्यांना वाचा फोडण्याचे काम आमचे काकाश्री करतात. परत एकदा त्यांना लोकने लोकमत लोकनेता या पुरस्कार मिळाला याबाबत त्यांचे अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
गोपाळकृष्ण भगवान या मंदिरामध्ये खऱ्या अर्थानं आजचा हा आनंद उत्सव आपल्या जाधव कुटुंबातील व्यक्तिमत्व बापूसाहेब पाटील यांच्या सत्काराच्या निमित्ताने आज खऱ्या अर्थानं हा आनंद आहे. आणि ज्या कार्यक्रमाला खास करून.
Baswant N H three digital, Pimpalgaon.